नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे 7:30 वाजलेत. खूप दिवस झालं इडलीचा नाश्ता किंवा डोसा वगैरे घरात काहीच केला नव्हतं. म्हटलं चला करूया. काल दोन नारळ ना असं ओठीला दोन नारळ आलेले, अगदी मोठे पाण्याचे नारळ होते ते, त्याच्यामध्ये खोबरं वगैरे निघालं होतं. म्हटलं चला खूप दिवस झालं आपलं पोरं खाऊन खाऊन राहिलेलं, आता म्हटलं इडली पण केलं नाही, इडली पण करावं. इडलीचं पीठ पण आपलं छान भिजलं गेले आणि इतक्या सकाळी करायला पण नको म्हटलं, कारण की पोरी पण झोपलेत, हे पण मळायला गेलेले आहेत आणि इतक्या दोघे आम्ही लवकर पण खाऊ शकत नाही. त्यामुळं म्हटलं आधी उन्हाच्या चुलीवरचं जे काही कामं आहे जसं की चपात्या वगैरे करणं. आणि काल भुईमुगाच्या शेंगा आणल्या होत्या ओल्या, त्या आईचं भाजायचं चाललंय, चपात्या करून घेते, देवपूजा वगैरे आवरले, मग नाश्त्याला सुरुवात करते. तर कुकर पण लावून घ्यायचं आहे मला आणि चटणी पण करून घ्यायची आहे. तर चपात्या करून मग मी नाश्ता करायला घेणार आहे. आणि आपलं पीठ पण ना खूप छान असं भिजलेलं गेलेलं आहे. तर एका ताईची कमेंट होती, ताई की तुझे मनी प्लांटचं ग्रो दाखव. तर तुम्हाला एक सांगते, आमची तनू आलती ना, तनू माझ्या जावेची मुलगी आली एकदम, ते मनी प्लांट उचलला पूर्ण, काही हरकत नाही, काहीच झालं नाही. थोड्या वेळ ते बाहेर असल्यामुळं एक पान जळले, पण खूप छान ग्रो होते आता मनी प्लांट माझा. आणि दररोजच्या दररोज त्याचा मी पाणी का बदलत नाही, जसं जसं उन्हाने अटल तसं तसं मी त्याच्यामध्ये पाणी ओतत असते. बघून सकाळी उठलं की मन एकदम समाधान वाटतं. दाखवते मी तुम्हाला. हे बघा माझं मनी प्लांट, तर एक महिना झाला तर काही नाही, उलट ह्याला ना आता एक मोळी फुटले, त्यामुळे मला आता ह्याची काही चिंता नाही आहे. फक्त आता मोळी ते तुम्हाला हां दिसणार, आता मोळी पण ह्याला खूप छान फुटली गेली आहे. फक्त आता उन्हामुळे काय होतं हे बघा, पाणी आटून इथं क्षार साठलेत, चांगलं इथं आटतं सकाळपर्यंत पाणी. उठलं की मी काय करते, पाणी ओतते. त्यामुळे आता मनी प्लांट आपला आता आलाय, सध्या तरी खूप छान आलाय, ग्रो होईल तेव्हा मी दाखवते. काल शेंगदाणे आणले होते ग्रोसरीवरून, तर हे शेंगदाणे मला घालायचे आहेत उन्हाला, परत ऊन पडल्यानंतर. नशिबात असलं की सगळं सापडतंय. तर तुम्हाला सांगते, 2 महिने झालं सईचं घड्याळ हरवलं होतं. तर सईला पण लक्षात नाही नेमकं शाळेच्या म्हणजे बॅगेत ठेवले का शाळेत कधी काय करताना मी काढले हातातनं का घरात ठेवले, लक्षात नव्हतं. सगळं घर पालथं घातलं त्यावेळेस, अजिबात घड्याळ सापडलं नाही. तर सईला एक आस होती की आई यात्रेमध्ये तो साफसफाई करते, एक ना एक सगळं आपलं सामान गबाळखाली निघते. त्यावेळेस पण सापडलं नाही घड्याळ. बघा यात्रेपासून मी किती असं न लागणारा कचरा जाळले असेल, किती पेपर कागद जाळलेले असेल. तर बरंच असं आता पाहुणे येऊन गेले, बरंच आता आपण कचरा काढतोच की, बेड न बेड सरकावून पूर्ण साफसफाई केली होती. पण काल आत एक माझं ना डस्टबिन आहे, फक्त त्याच्यामध्ये मी कागद साठवते आणि जे काय आपला ओला कचरा असतो ते बाहेर मी ठेवते. मग मी काय काल सई काहीतरी करायला गेली, काहीतरी शोधायला गेली, ती शोधायला गेली, एक सापडलं, एक त्याच्यामध्ये हा तिचा घड्याळ सापडला. विशेष म्हणजे तिला वाईट वाटत होतं की बाबाने तिला खूप प्रेमाने घेऊन दिलेलं सोनाटाचं घड्याळ ना, त्यामुळं वाईट वाटत होतं. पण भेटलं एकदाची घड्याळ म्हणतात ते काही खोटे नाही, नशिबात असेल तर कुठेच जात नाही.
पण बघा, आम्ही किती वेळा त्या डबड्यातनं कचरा झाडलेले असेल, तेव्हापासून मी कुठलं पेपर कागद काही काढलेलं नाही आहे. पण घड्याळ राहिलं हे महत्त्वाचं आहे, चांगली गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट, परीचं पैंजण हरवलं होतं गेल्या एक 15-20 दिवसात. 8-10 दिवस घरात शोधलं, बागेत शोधलं, सगळीकडे शोधलं परी कुठे खेळले तिथं. आणि शाळेत पण हरवले सापडले केंद्र आहे यांच्या शाळेत, तिथं पण विचारलं, सापडलं नाही. शाळेच्या गाडीत विचारलं, सापडलं नाही. तुम्हाला तर सांगते, इतकं स्वच्छता करते दररोज, बेडच्या खालनं ना खालनं आपण झाडून पुसून काढतो, पण बेडच्या एका कोपऱ्याला पैंजण लटकत होतं, ते पण 15 दिवसांनी सापडलं परवा दिवशी. ते एक चांगली गोष्ट आहे. फक्त सापडलं नाही, ते सईच्या कानातलं काही सापडलेलं नाही आहे, कारण की रंग खेळताना सगळीकडे गेलेले, असं नशिबात असेल ते होते, ते काही खोटं नाही आहे. सापडलं एकदाचं घड्याळ. असं चाळणमध्ये ना, हे बघा आहे ना, असं शेंगदाणा भरले तर इतके 8-9 चपात्या करायच्या होत्या फक्त. मदर डे, मदर डे धरा आई, शेंगा पोळायचा मला. हॅपी मदर्स डे तुमच्या काय? हा
कुठलं काय आता?
काय?
त्यावेळेला कुठलं मदर डे फादर डे आता?
आता सगळ्या करते तो. आई लाटण कुठे गेलं? चपात्या पण करून घेतल्या. म्हणलं आता चला कुकर लावावं. कुकर लावून मला एक काम आहे चुलीवरती, ते पण करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं पीठ किती मस्त भिजलं गेलंय, एकदम छान फुगलंय, मस्त फुगलंय. आणि ह्याच्यामध्ये आता मी मीठ घातलंय. मीठ घालून ह्याला ना एक जीव करून चांगलं ह्याला फेटून घेणार. चांगलं ह्याच्यातलं जे बबल्स म्हणजे हवा आहे ना, ते सगळं हवा काढून घेणार आहे. तर एका बाजूलाच ठेवते. आणि इकडं अगदी थोडं सांबर करायचं आहे मला. दरवेळेस सगळ्या डाळ्या मिक्स करते, ह्यावेळेस फक्त मसूर डाळ आणि कांदा टमॅटो घेतलेला आहे. आणि तुम्हाला म्हटले ना, काल पाणी प्यायला नारळ फोडले होते, अगदी कवळं मस्त असं आपलं हे खोबरं आहे. खोबऱ्याची चटणी पण करायची आहे. तर त्यासाठी फुटाण्याची डाळ घेतले, मिरची घेतले, आलं घेतले आणि लसूण घेतले. तर हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. फक्त ह्याच्यामध्ये ना कोणाला साखर आवडते, कोणाला आवडत नाही, पण आमच्या घरात मात्र सईपरला साखर घातलेलंच आवडतंय चटणी. तर चला आधी कुकर लावून घेते. आणि ह्याच्यामध्ये ना बरेच असं भाज्या मिक्स केलं तर चालते, जसं की शेवगा, भोपळा. आता आपल्याकडे नाही आहे, जे आहे तेच करते. तुरीच्या डाळीचं हे काय नको म्हणले, त्यामुळं मी एका नाश्ता म्हणजे आत्तापुरतंच मी थोडंसं अगदी पातळ असं सांबर बनवणार आहे. तर त्यामुळं मी आज चुलीवरती काय भात वगैरे ठेवलं नाही, डायरेक्ट म्हणलं कुकरच लावावं. चला चला, कुकर लावून घेतलेला आहे आणि मला चूल चालू आहे तर डाळ भाजायची आहे. आपलं बेसनच्या लाडूसाठी हरभऱ्याची डाळ भाजायची आहे. तर कोल्हापूरला जायचं आहे उद्या किंवा परवा, कधी ठरेल ते ह्याच्या कामानुसार आहे. आणि एका ठिकाणी एका गावाला पण जायचं आहे ना आम्हाला, ते पण महत्त्वाचं आहे. म्हटलं आता गिरणी मी वर काढूनच ठेवले गहू दळण्यासाठी, तर गहू दळून झाले माझं. तर गिरणीचं साखर आणि डाळ दोन्ही पण दळून घेणार आहे आणि चुलीवरती पटकन होऊन जाते. त्यामुळे मी आता ना काय करणार आहे माहिती आहे का, चूल चालू पण आहे तर डाळ भाजून घेते आणि इकडे आपलं कुकर पण होतंय. आणि मग आपलं सावकाश सावकाश नाश्ता पण खायला येते. आणि सकाळची गरमी बघा, बघू शकता भरपूर अशी गरमी आहे. ही अशी बघा हरभऱ्याची डाळ घेतले, म्हटलं तव्यातच भाजावं. थोडं थोडं डाळ घेऊन भाजलं तरी पण होऊन जाते. एकसारखं आपलं उलताना फिरवत राहायचं, जेणेकरून आपली डाळ पण करपत नाही. ओझरतं ओझरतं व्यवस्थित छान भाजून घ्यायचं आणि खमंग लागतात अशा पद्धतीचे लाडू. बेसन पिठापेक्षा तर ह्याच पद्धतीला लाडू घरात सगळ्यांना आवडतात. भाजून घेते. एवढं आता मी भाजून घेतलेलं आहे, मस्त होतं मग. कमी जाळावरतीच ना भाजायचं, गडबड केलं की मग लगेच करपतं ह्याच्यामध्ये. बघा पूर्ण डाळ ना भाजून झाले, तर गार व्हायला ठेवले बाहेर. Thank you. आज हॅपी मदर्स डे आहे. परी आवरले, सई आवरली ना? नाही ग, नाही ग, रोज रडायचं नाही, रुसायचं नाही, फुगायचं नाही. आणि काल जे क्रॉप टॉप आणलं होतं, रोज परीनं लगेच घडी मोडी. परीला कुठली गोष्ट आणली की दम निघत नाही. कशी दिसते विचार की.
कशी दिसते मी?
हा, तर साईबाईची आणखीन व्हायची आंघोळ. तर चला काम करायचे तर. हॅपी मदर डे आई.
Happy Mother's Day.
बघ आजी मला पप्पी दिली नाही, तुला म्हणजे आजी पप्पी दिले का वा आई? परला म्हणजे पप्पी देताय. होय, आमच्या शेजारच्यांनी आंबे पाठवलेले आहे झाडाचे. कैऱ्या आहेत, मस्त पाठवलेले आहेत. आणि इकडं बघा डायरेक्ट फोडणी दिली आपल्या चटणीला, वरून फक्त कोथिंबीर भुरभुरायची. तर इकडं मसूर डाळ मी घातलेली होती ना, टमॅटो कांदा, तर ह्याला आलं लसणाची फोडणी देते, सांबर मसाला आणि चिंच गूळ लाल तिखट ॲड करणार आहे. तर हे पण करून घेते. काढून घेतलं का नाही, एक 5-6 मिनिटं रेस्टला ठेवते, जेणेकरून कधी गरम गरम इडल्या मोडत पण नाही आणि खाली इडली पात्राला चिटकत पण नाही. जसं की बघा असं अजिबात काही चिटकत नाही आणि इतकी मऊ लुसलुशीत आपली इडली झाली ना, एकदम जाळीदार मस्त अशी. तर गरमागरम म्हणलं चला आता ह्यांना पोरांना द्यावं. सईच तेवढी आंघोळीला गेलेले, तर आईना ह्यांना पडला आणि मदर्स डे निमित्त आपलं इडलीचा पण छान झकास असा एक नवीन बेत झाला, ते एक मनाला बरं वाटतंय. सांबर पण करून घेतले, अगदी आपण नेहमी करतो त्याच पद्धतीचं. हे बघा मस्त आपलं सांबर पण तयार झालेलं आहे. हे बघा. काय केलं? कधी आता तयार केले, कधी केल्या? मदर डेचं परिणाम आपलं असं कार्ड दिलेलं आहे. My mother love you, happy mother day आई. आणि हे आजीला, हॅपी मदर डे आजी, लव्ह you. आई म्हणते मग आमच्या काळात असलं कुठलं मदर डे, पण आताच्या काळात आहे. हा चला नाश्ता करू. हात काढ, हात काढ. डोसा आहे, डोसा.
अहो लई होतंय.
ए काय होत नाही, एक डोसा आहे, छोटा वाला आहे, बारका आहे आई.
तुम्हा दोघींना मातृत्व दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
<laughs>
अमरावतीमधील कारखाना बॉम्ब
दी पाया.
नाशिकमधील एसटी कर्मचाऱ्यांना I card बंधनकारक.
आता काय करा,
I card बनवून घेण्याचे निर्देश. I card नसल्यास कडक कारवाई होणार.
कायम आमचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे.
आणि सोलापूरमध्ये पुढील 3 दिवस
चला चहा ठेवलाय. इकडे ह्या बाजूला आहेत बघ. आणि बघ इतके जांभळे आहेत ना, भरपूर अशी जांभळं शेजाऱ्यांना द्यायचंय, कारण की पक्षी इतकं खराब करलेत आणि पत्र्यावरती पण पडलेत. परी पत्र्यावरच घ्या आपल्याला खायला.
काय काय?
हा इथं, हे काय इथं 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 दिसला का?
हातात येत नाही ते.
काठी घेताय काय?
थांब थांब.
सोनू सोनू अगदी बाबा बरं ते परला पाईप दे म्हणा सावकाश.
आमच्या हाताला
थापी इथनं वाकू काय वरनं लगेच येते ते घड. आज आज शेजाऱ्यांना, सगळ्या शेजाऱ्यांना जांभळं द्यायचं चालू आहे आमचं आज मिशन जांभळे देणे. हा हा खाली टाकले काय?
खूप आहे.
अरे पत्रा हलेलं आहे बाळा. आणि दररोज दोन दोन कपडे धुवून टाकायचे चाललेत माझे मोठे मोठे कपडे, जे पाहुणे वगैरे आलेले होते. मग ते तसंच ना कपडे ठेवू वाटत नाहीत कपाटात, त्यामुळे धुवून ठेवलेलेच बरं वाटतं जरा. अ घेता इथं ए बाळा, समोरच घड आहे की हे काय काढते सगळं काढा हो, तुम्ही खाऊ नका. आणि होय ह्या बाजूला बघा किती आहे ती, इकडं सहज हाताला येतंय.
अगं ते दिसायला दिसते तांबडे.
आ काय काळ्या दिसतात की लांब ना ग?
तांबडे असते.
होय चला झाडांना पाणी द्यायचं काम चालू आहे. हे सावकाश सावकाश बरं का,
काय
वरती लय पिकले ती आई.
तिथं धरतो.
हा हा आई हाताने काढायला आहेत, भरपूर आहेत.
नाही तिकडं बाहेर
ते काढूया की. काय खातो रे, काय खातो? अव्वा विहानची आत्याची मुलगी आली अजून सुट्टीला. काय खातो तू? विहानला दे.
एकच येतं माझ्याकडे.
पिकून पिकून पडायला लागलेत खाली,
हे घे घे. उगं रोज पडते ती ग.
लय नास व्हायला लागले ते हो, नासाडी व्हायला रे.
हा
तिथे बघ. सगळं जांभळच आहे.
देऊ का ते?
आई गं, लकी अरे.
अरे लकी सरा बाजूला.
जांभळा बरं झालं. लकी.
घेतलास तर बघा.
ह्या बाजूला कडेला कडेला पण आहे बघा. इथं साडी बांधून पण काढा म्हणतोय.
लकी इकडे, लकी इकडे.
कुठे कडनं पाडणार आहे? हा. हे काठी दे सोनू आज बाबांना. कुठे आहे काठी ग?
किती पड तिकडे वरून घेऊन.
आजीचं काय कसं बांधलंय, कसं काय केलं? हा.
धरलं?
हा हा हा, पडा.
किती धरलं? कडाला घे आज.
हा.
पाडा.
हा, पडा पडा.
ही किती पडणार आहे एवढ्या एवढ्या ढाळायची तिकडे किती पडत आहे म्हणलं.
तू तिथं बांधले. बघा सगळे खाली पडत आहेत. ओ का इथं बघा, इथं बघा, इथं बघा, इथं.
नाही नाही, तरी पडायला आलं, तरी पडायला आलं.
ओ हा, असं धरूया.
धरलाय तुम्ही, पाडा पडायला आले.
अरे
पडा पडा,
असं धरल्यावर नाही पडत.
जोरा जोरात पडा की.
सोनू खाली आहे, खाली घे ती खाली सोनू खाली घे ती
हा मग खाली लगेच आपडते.
खाली खाली
इकडे ये इकडे.
बरोबर घ्या तिकडनं.
पडतील की पडतील की. अरे
अगं बाई.
काय करत
काय वेड्यावानी करते बघ.
ओ आई, ओ आई,
ओ आई,
इथे या. या ड्रम जवळ या.
कुणीकडे या.
थांब जरा हे चिंदीत धरले पाणी.
थांबा, कुणीकडे आहे बाई? हे पण पडायचं.
तुझं काय लकी? तुझं काय? हम्म? अरे रे, हे काय त्या तसं काय केलं एवढं सांग.
आई आई, ती घ्या, खालचं पडतंय.
कुठे
तिकडे इकडे.
हे बघा झोल झोल हो गया.
सरकी सोनू
थांबा एक मिनिट. कोणीकडे आहे का?
ए लकी, तुला पण हवाय का?
हा पडा, हा पडा, हा पडा.
खाली पडले की चेक पडते म्हणून मला जरा खाली पडले.
कुठं पाडा तिकडे पाडाय म्हणतो.
कुठे तर पडा.
हाय.
देवा देवा, साडीत पडू दे.
ओ
हे बघा, इतके जांभळे निघाले चांगले, किलो 1.25 किलो.
काय लागले?
आणि खाली वेगळे आपटले. खालची का आम्ही वेचलेलं नाहीये तरी बघा तस. आणि पत्र्यावर पडलेले एवढं आपटले. तर आता चला पटकन, आता परी सगळ्यांना देऊन येणार आहे. हा, दोन घरी तर द्यायचंय.
ह्यांना
हा, परीला पाठवलं एका शेजाऱ्यांच्या घरी, सईला पाठवलं तिकडं विहानच्या घरी. आणि इकडं माझं चालू आहे झाडांना सकाळ सकाळी पाणी द्यायचं चालू आहे.
लागलंय पोरी जांभळं द्यायला गेले, तुम्ही बी चाललाय.
काम आता काय वाटून दिली ती.
हा. <laughs> ह्यांना म्हणलं हे जांभळं गावात नेऊन द्या, माझ्या गावातल्या सासूबाईंना परत द्यायला येईल. तर आता सध्या एवढं न्या म्हणलं. गावात नंदा आहे त्या, आणखीन दोघे आहे त्या नाव ताई लोक. चला बरं आहे त्या, आहे त्या. बर जावा, लगीला तेवढं घेऊन जावा फिरायला. <laughs> सकाळचे 11:15 वाजलेत, घरातली सगळी कामं आवरली आणि मी तयार होऊन चालले बघा गावात. तर गावात वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आहे माझ्या बहिणीच्या नंदेच्या सासऱ्याचं, जे हातीची माझी बहीण आहे ना ते, आणि माझे एकदम जवळचे भावकी पण आहेत. तर म्हटलं चला तर पटकन तिथं जावं. 12 सव्वा 12 वाजता फुलं पडतात. तर हे पण गावात गेलेले अजून आणले, त्यांना म्हटलं या, थोडंसं लांब आहे ना, गाडीवरती जावं लागतं. परला म्हटलं चल संग आलीच नाही, नकोच म्हणते. तर आई येतील 12:15 वाजता फुलं टाकायला. म्हटलं मी जाते पुढं, थोडंफार काय करू लागायचं असेल तर करू लागायला बरं. स्वयंपाक झाला असेल तर फंटिक, नाही झाला असेल तर पण थोडाफार आपला हात लागतोय असं म्हणायचं. मग तेथे गेल्यानंतर काहीच काम नव्हतं, त्यांनी आचारी वगैरे लावलेलं होतं आणि एकमेकांची गाठ पडते ना, बऱ्याच दिवसांनी बऱ्याच जणांची गाठ पडत नाही, काही कार्यक्रमानिमित्तानंच गाठ पडतात. तसं बघायला गेलं तर माझे हे चुलत सासरे आहेत ना, त्यांचं हे तिसरं वर्ष श्राद्ध आहे. तर थोडंसं आमच्या गप्पा चालू आहेत, कारण की सगळे माझे सबस्क्रायबर पण आहेत आणि माझ्या बहिणीची सख्खी नणंदबाई आहेत ह्या. बरोबर 12 वाजता फुलं पडतात. तर माझी बहीण तुम्हाला कुठे दिसत नाही, तुम्ही म्हणचाला बहिणीचे तर घरचे आहेत असं बोलते, तू बहीण दिसत नाहीये. आता कसं शिक्षक भरती चालू आहे ना, येत्या 24 तारखेला आता परीक्षा आहे, त्यामुळे तिचं अगदी कसून अभ्यास चालू आहे.
पण माझ्या बहिणीचे दोन्ही मुलं दाजी आले होते. आता तिला कसं झालं माहितीये का, घर सांभाळून, सासऱ्यांना सांभाळून, मुलांना सांभाळून, त्यांची नखरे सांभाळून रात्रंदिवस तिला हे अभ्यास करावा लागतं. आणि कुठे जायचं म्हटलं की पूर्ण दिवस जातं. आणि असंही तिसरं वर्ष श्राद्ध आहे नाही. तर आमच्या इकडे कसं करतात माहितीये का, कोण कोण पहिलेच वर्ष वर्ष श्राद्ध घालतात आणि कोण कोण काय करतं 3 वर्ष श्राद्ध घालतं. तर आमच्याही सासऱ्याचं आम्ही 3 वर्ष श्राद्ध घालून मग म्हाळ घालायला मोकळं असं असतंय बघा. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. कोण एकच वर्ष वर्ष श्राद्ध घालतं आणि माळ घालायला सुरुवात करतात. तर आम्ही तर असं करतो, आमच्या गावात शक्यतो अशीच प्रथा आहे, सलग 3 वर्ष वर्ष श्राद्ध करायचं आणि मग चौथ्या वर्षापासून माळ घालायला सुरुवात केली तरी पण चालते. आणि माझ्या बहिणीच्या मुलांना इतकी आवड आहे का, पटकन आत्याच्या घरी मिक्स होऊन गेले. मावशीकडे आले सुद्धा नाहीत पोरं, लगेच पत्रवळ घे, पाणी घे, वाट्या घे, जेवण घे. तर वाढायला इतकं त्यांचं उत्सुकता बघून ना, एवढ्या उन्हामध्ये आणि प्रवास करून आले तर तरी पण इतकी एनर्जी होती ना त्यांच्यामध्ये. वाडावाडीला बऱ्याच जणांना ते वाढत होते आणि मंडपामध्येच लगेच पंगत बसली होती, जे आपलं विनेकरी, टाळकरी आणि आपले गावकरी आणि ठोक ठोक आपल्या भावकीला सांगितलेले असते, जे त्याच्या इच्छेनुसार लहान करायचं वर्ष श्राद्ध का मोठं करायचं ह्यानुसार असते. तर घरामध्ये जेवढे आम्ही बायका होतो ना, तर आमचं आता जेवण करणं चालू आहे. तर वर्षामध्ये जेवण पण चांगलं बऱ्यापैकी छान होतं. चपाती, वांग्याची भाजी, जिरा राईस, भजी, पापड आणि जिलेबी असं जेवण होतं. वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आटपून दाजींना आणि पप्पांना बोलले होते. मी पण बहिणीच्या सासऱ्यांना पप्पाच बोलते. भयंकर असं ऊन होतं. सगळ्यात आधी गार सरबत ठेवलं सगळ्यांना. आणि बच्चे कंपनीनं काय मावशीचं घर अगदी कम्फर्टेबल. आणि दुसरी गोष्ट, मुलांना सवय आहे एकामेकासोबत खेळणं. आले की चालू झालं ह्यांचं लुडो गेम. तर ह्यांचं खाणं पिणं दोन्ही संघ चालू आहे. तर सरबत दिलंय मुलांसाठी, एकदम मिक्स झालेत, खूप छान वाटलं. असं वाटलं की मी सोलापूरला सुट्टीलाच गेले काय, सगळेजण जमा झालेले आहेत. तर गुलाबजामुन होतं घरात, म्हटलं चला बच्चे कंपनीला द्यावं. आधी दोघांनी दिलं, परत सईपरी नको बोलल्या, परत त्या हे खाल्ल्या त्यांच्याबरोबर ती. आणि तर बघा सकाळी जी डाळ भाजून ठेवली होती ते डाळ दळायची आहे गिरणीमध्ये. तर यायला तिथून उशीर झाला ना, अगदी धड लहान पण नाही मोठं पण नाही अशी चाळण मी ह्याला वापरणार आहे. आधी गहू जे दळून घेतलं होतं ना ते सगळं पीठ मी काढून घेते. तर गिरणी साफ करायचं आपल्याला एक ब्रश असतं, त्या ब्रशच्या साहाय्यानं ना जिथं आपण चाळण वगैरे लावतो तिथली जागा पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं, जेणेकरून जे दळण दळले त्या ह्या पिठामध्ये मिक्स होत नाही. शक्यतो मी गहू ज्वारी दळताना इतकं साफसफाई करत नाही, पण जेव्हा डाळ वगैरे दळायची असते, साखर दळायची असते, त्यावेळी मात्र मी चाळण बदलते. ही चाळण आहे जराशी मोठी, आपल्या लाडूला जसं पाहिजे तसं त्या पद्धतीची चाळण. तर चाळणसुद्धा लावून घेणं खूप गरजेचं आहे.
आणि अशा पद्धतीनं गिरणी वापरायची. बऱ्याच जणांचे गिरणीचे प्रश्न असतात ना, त्यामुळं मी शक्यतो अगदी चाळण लावण्यापासून जवळून दाखवले. चाळणचे बरेच असे प्रकार आहेत, तुम्हाला किती लहान मोठं पाहिजे त्यानुसार. आणि पाठीमागचं मला धुवायचं होतं, जिथं स्वयंपाक वगैरे मी करते ना तिथं. गरमी पण इतकी भयंकर होती आणि इतकी काही जास्ती घाण निघालं नाही जिथं मी स्वयंपाक करते तिथं, कारण की सारखं धुण्यात येतं. आणि मी ह्या उन्हाळ्यात बाहेरच झोपायला लागलो आहे आणि पाठीमाग कसं एकदम सुरक्षा पण आहे, त्यामुळे कशाची भीती नाही आणि कूलर पण लावलेलं आहे. दरवर्षी गच्चीवर झोपायचो, ह्या वर्षी अगदी शॉर्टकट असं आमचं झोपणं चालू आहे. तर असं आमचं दिवसभराचं रुटीन होतं बघा. खूप छान असं आज मला दिवस.